तिला म्हणलं दिवाळी सणाला येते येते म्हणली, तर म्हणली सुट्ट्या नाहीत म्हणली, सण झाल्याच्या नंतर येते म्हणली, भाऊबीजेला येते म्हणली, मग भाऊबीजेला असंच प्रकरण घडलं ना मग.
अ, आम्ही तिथून जाण्याआधीच आमच्या आम्हाला न सांगताच त्यांनी ऑलरेडी डेड बॉडी हॉटेलमधून अ, हॉस्पिटलला पोस्टमॉर्टम रूममध्ये शिफ्ट केलेली होती. आम्हाला याबद्दल काहीही कल्पना नव्हती. ही घटना जर सव्वा सात वाजता घडली आहे घडली आहे तर तिचा लास्ट सीन त्या दिवशी रात्री अकरा वाजून तेरा मिनिटांना दाखवते. जर मोबाईल घटनास्थळीच सील केला होता तर नंतर रात्री कोणी पाहिला, आणि जर घटनास्थळी सील नव्हता केला तर नक्कीच पोलिसांनी यामध्ये मोबाईलमधील पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे.
फलटण उपजिल्हा रुग्णालयामध्ये अ, जी एक महिला डॉक्टर आहे, त्या महिला डॉक्टरनं अ, तिथल्या एका लॉजमध्ये जाऊन स्वतः आत्महत्या केल्याची घटना घडली. त्या घटनेच्या पार्श्वभूमीवर आपण अ, सगळ्या अ, ज्या घडामोडी आहेत ते बघतच आहोत. पण एकंदरीत या घटनेची जी पार्श्वभूमी काय आहे की अ, तिच्या आईवडिलांशी कसा संपर्क होता, आईवडील तिचे काय करतात आणि व आईवडिलांनी तिला शिकवून कशा पद्धतीनं मोठं केलं, याविषयी आपण बोलणार आहोत. मी सध्या त्यांच्या घरी आहे, माझ्यासोबत आईवडील आणि तिचे भाऊ आहेत. या संदर्भात आपण एकंदरीत अ, काय घडामोड घडली आहे त्यासमोर. अ, मामा, तुमची अ, मुलगी अ, मुलीनं आत्महत्या केली, ही घटना तुम्हाला कधी कळाली? काय ब- नेमकं कधी शेवटचं बोलणं झालं होतं?
आमचं बोलणंच नाही आम्हाला दिवाळीच्या आधी फ- फक्त मी दिवाळीला ये म्हणलं ते आले नाही आणि पुन्हा येईन म्हणले मी, एवढंच बोलणं झालं, पुन्हा बोलणंच झालं नाही. हम्म.
अ, की तुम्हाला किती मुलं मुली आहेत?
दोन मुलं आणि दोन मुली.
अ, तुमची शेती वगैरे किती आहे? काय काम करता तुम्ही?
शेती करतो, शेती तीन एकर आहे मला फक्त.
हा.
हम्म.
आणि तुमच्या मग अ, न- ताईचं जे शिक्षण आहे ते कुणी पु- केलं?
आमच्या भावाने भावाने शिक्षण केलं पूर्ण.
हा. म्हणजे तुमच्या परिस्थितीला अ, तुमची परिस्थिती नसताना देखील तुमच्या या सगळ्या शिक्षणासाठी तुमच्या भावांनी मदत केली आणि सगळं शिक्षण पूर्ण केलं.
हो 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 हो.
आणि ज्यावेळेस ती डॉक्टर म्हणून लागली किंवा डॉक्टर म्हणून कामाला अ, लागली, किती दिवसपासून ती अ, ती काम करत होती?
अं, सहा महिने महाबळेश्वरला केले आणि दोन वर्षे फलटणला झाले.
त्या दोन वर्षात आणि दोन वर्षे सहा महिने म्हणजे अडीच वर्षामध्ये तुमच्याशी तिचं अ, म, कधी अ, म्हणजे ज्या ज्या वेळेस बोलणं व्हायचं किंवा ती घरी यायची त्यावेळेस ती अ, क- काय सांगायची का तुम्हाला, तिला त्रास होतोय काही नाही?
काही नाही, तसलं तर काही सांगितलं नाही आम्हाला. हां हां.
तिचा स्वभाव कसा होता?
शांत स्वभाव होता. हम्म. कधीच सांगितलं नाही आम्हाला तिनं असं घडलेलं. हम्म.
तुमची मग म- मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी असणार आहे?
आमची मुख्यमंत्री एकच ना मागणी की आमच्या मुलीवर जे लोकांनी त्या मुलीला जो अन्याय केला जो अत्याचार केला तिला कुठल्याच प्रकारची हे मिळ त्या दोघांना, त्या सगळ्यांनाच कठोर शिक्षा व्हावी आणि मग फाशीचीच शिक्षा व्हावी, ही आमची मागणी मुख्यमंत्री साहेबाकडे.
यासोबतच अ, माझ्यासोबत त्यांच्या आई देखील आहेत. अ, आई, अ, आज ताई आपल्यात नाहीये, प- पण तुमच्याशी ती जेव्हा बोलली ती कधी शेवटची बोलली?
तिला म्हणलं देवा सणाला येते येते म्हणली, तर म्हणली सुट्ट्या नाहीत म्हणली, सण झाल्याच्या नंतर येते म्हणली, भाऊबीजीला येते म्हणली, मग भाऊबीला असंच प्रकरण घडलं ना. मग कशाची भाऊबीज आली मग आम्हाला?
अ, ते ती तुमच्या तुम लहानपणापासून तिच्या चुलत्यांकडे शिकायला होती, पण तुमच्याकडे आल्याच्या नंतर ती अ, कुठं ह्या दोन अडीच वर्षामध्ये कधी अ, तिनं कुठली तक्रार वगैरे केली होती किंवा त्रासाबद्दल काही बोलली होती का?
काही नाही ना बोलली, ती बोलली नाही म्हणून असं झालं ना. काही नाही बोल.
काय तुम्ही काम वगैरे काय करता?
शेतात करत खुरपायला, कापस याचायला,
हो.
शेतात काही बी काम असत ना.
काय मागणी काय असणार आहे तुमची?
आमच्या मुलीचं झालं तसंच दुसऱ्या माणसासमोरच्या आमच्या मुलीसमोर आले तसंच व्हावं त्याचं बी, तसंच व्हावं त्याचं बी.
तर ते आई वडील होते आणि अ, आ, तिच्या हे सो या सगळ्या परिस्थितीत त्या फलटणमध्ये तिचा जो चुलत भाऊ आहे, जो स्वतः मेडिकल ऑफिसर सुद्धा आहे, या सगळ्या प्रकरणाविषयी त्याला जेव्हा माहिती भेटली, तो जेव्हा फलटणमध्ये गेला तर काय घडलं याविषयी आपण बोलणार आहोत. तुला कधी घटना कळली? तू आज स्वतः मेडिकल ऑफिसर आहेस.
आम्हाला तेवीस तारखेला पोलिसांचा फोन आला रात्री आठ सव्वा आठ वाजता वडवणी ग्रामीण पोलिसांकडून. आम्हाला हे समजलं की अशी घटना घडली आहे म्हणून.
अ, त्यावेळेस तुम्ही अ, कोण कोण गेलात आणि कशा पद्धतीनं तुम्हाला पोलिसांचा कॉल्स यायचे किंवा कशा पद्धतीने त्यांच्याकडून अपडेट घेतले जायचे?
आम्हाला जसं समजलं त्यानंतर मी, माझे वडील, माझा भाऊ, चुलते आम्ही सगळे इथून निघलो आणि आम्ही तिथे समजा साडेतीनच्या आसपास पोचलो. तर तोपर्यंत पोलीस आम्हाला फक्त कंटिन्युअसली फोन करून कुठपर्यंत आला आहेत वगैरे, लोकेशन वगैरे फक्त विचारत होते आणि जवळ आल्यानंतर आम्हाला कॉल करायचं सांगत होते. आणि जवळ गेल्यानंतर त्यांनी आम्हाला डायरेक्टली हॉस्पिटलला बोलवलं. पण आम्हाला त्यांनी असं सांगितलं होतं की सुसाईड तिने हॉटेलमध्ये केली आहे म्हणून. आणि हॉस्पिटलला गेल्यानंतर मग त्यांनी आम्हाला घटनाक्रम त्यांच्या म्हणण्यानुसार असं सांगितल्यानुसार हॉटेलमध्ये सुसाईड केली असं सांगितलं. तिथे सुसाईड नोट वगैरे काही आढळली नाही असं म्हटले.
आणि नंतर मग अ, जो हॉस्पिटल त्या हॉस्पिटलला गेल्याच्या नंतर तिच्या पो पोस्टमॉर्टमची वगैरे तयारी झाली होती का? काय होतं?
आम्ही तिथून जाण्याआधीच आमच्या आम्हाला न सांगताच त्यांनी ऑलरेडी डेड बॉडी हॉटेलमधून हॉस्पिटलला पोस्टमॉर्टम रूममध्ये शिफ्ट केलेली होती. आम्हाला याबद्दल काहीही कल्पना नव्हती आणि तिथे जे काही झालं समजा हॉस तिथे सुसाईड नोट आढळली की नाही याबद्दल काहीही माहीत नाही. पोलिसांनी याबद्दल काही आयडिया दिली नाही. आणि जेव्हा आतमध्ये आम्ही तिथे बॉडी पाहिली तेव्हा मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे मी त्यांना रिक्वेस्ट केलं की मी तिथे ऑटोप्सीला मी प्रेझेंट राहू इच्छितो. तेव्हा त्यांनी ठीक आहे म्हणत इन्क्वेस्टला सुरुवात केली. इन्क्वेस्ट करताना मग सुरुवातीला मी तिथे असताना जसं जसं पाहत गेलो आम्ही तसे मला हातावरती सुसाईड नोट लिहिल्याची आढळली. मग तसंच समजल्यावर मी लगेचच तिथे असणाऱ्या पी आयना बोलवलं आणि त्यांना सांगितलं की या केसमध्ये आम्हाला फॉरेन्सिक एक्सपर्टकडूनच ऑटोप्सी हवी आहे, म्हणून त्यासाठी आम्हाला आम्ही अर्ज करण्याची विनंती करतो.
तुम्ही ज्यावेळेस ही मागणी केली की पोस्टमॉर्टमची फॉरेन्सिक एक्सपर्ट मार्फत, त्यावेळेस पोलिसांचा कसा रिस्पॉन्स होता? पोलीस तुम्हाला सहकार्य कसं करत होते?
पोलिसांनी यावेळी असं सांगितल्यावर त्यावेळी तिथे बोलले की तिथे जे मेडिकल सुप्रिटेंडंट आहेत धुमाळ सर, ते तिथे अवेलेबल नव्हते. त्यांना वारंवार फोन करूनही ते काही रिस्पॉन्ड करत नव्हते. घटना घडल्यानंतर दोन अडीच तासांनी ते तिथे पोहोचले, जेव्हा पोलिसांनी स्वतः त्यांची गाडी पाठवून त्यांना आणलं. तिथे आल्यानंतरही त्यांचं बिलकुल काही कोऑपरेशन नव्हतं. त्यांना काही घटनेचं गांभीर्य वगैरे नाही, क्षुल्लक गोष्टीसारखं ते ट्रीट करत होते. आणि त्यामध्ये मग त्यांनी आम्हाला असं सांगितलं की तुम्हाला जर याचं हवे माहिती असेल तर इथे फॉरेन्सिक एक्सपर्ट अवेलेबल नाही आहे, तर त्यासाठी तुम्हाला साताऱ्याला घेऊन जावं लागेल, मग त्यासाठी तुम्हाला पोलीस निरीक्षकांना अर्ज लिहावा लागेल. तसं म्हणून मग आम्ही ठीक आहे म्हणत अर्ज लिहिला पोलीस निरीक्षकांना आणि पोलिसांनी आम्हाला सकाळी सहा वाजता एफ I R दाखल करण्यासाठी मी, माझे वडील आणि माझा आतेभाऊ यांना शहर पोलीस ठाणे येथे नेले.
आणि आतापर्यंत तीन दिवस झालेत, हे जी सगळी वेगवेगळे रिपोर्ट्स असतात, पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट असेल किंवा पोलीस तपासातल्या ज्या गोष्टी आहेत, तर त्याची तुम्हाला पोलिसांकडून माहिती भेटते का आतापर्यंत काय काय झालंय, काय काय नाही?
पोलिसांचा अजून एकही स्वतःहून मला फोन कॉल आलेला नाही आहे. मी त्यांना चौकशी करण्यासाठी काल कॉल केला होता, तर त्यांना मी अशी रिक्वेस्ट केली होती की आज सर आम्हाला पोस्टमॉर्टम रिपोर्ट जर आला नसेल तर at least P M notes लवकरात लवकर प्रोव्हाइड करा. तर ठीक आहे म्हणत त्यांनी मी सांगतो म्हणून बोलले, तरी अजूनही त्यावर काहीच रिप्लाय त्यांच्याकडून आलेला नाही आहे.
साधारणतः ताईला जो त्रास होता तो जवळपास वर्षभरापासून चालू होता. पण ह्या ज्या गोष्टी आहेत, तुम्ही भाऊ आहात, तुमच्या बहिणी आहेत, तर तिनं कुणापाशी तरी काहीतरी बोलली असेल की काय या गोष्टीच्या संदर्भातली कधी चर्चा झाली आहे तुमच्यात?
आम्ही मी मेडिकल फील्डमधलाच असल्यामुळे तिने फक्त याबाबत एवढंच सांगितलं होतं की मला वारंवार हॉस्पिटलकडून पोस्टमॉर्टमची ड्युटी लावली जात आहे आणि त्यानंतर पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट चेंज वगैरे करणे आणि फेक फिटनेस सर्टिफिकेट इश्यू करणं याबाबत पोलिसांकडून तिच्यावर वारंवार दबाव टाकला जात आहे. पण या सुसाईड नोटमध्ये जसं तिने मेन्शन केलं आहे त्याप्रमाणे काहीही तिने कधी आम्हाला कल्पना दिली नाही.
या संदर्भात तुम्ही एक मग पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं की ती जिनं तिनं ज्या लॉजमध्ये सुसाईड केली आहे तर त्या सुसाईड तिचा जो लास्ट सीन आहे मोबाईलचा, व्हॉट्सअपचा, आणि तिनं लास्ट सीन जे काय स्टेटस पाहिले किंवा पोलिसांनी तुम्हाला जी माहिती दिली आहे, तर ही नेमकी काय माहिती आहे की पोलिसांनी तुम्हाला दिलेली माहिती आणि तिच्या मोबाईलच्या लास्ट सीनच्या संदर्भात?
पोलिसांनी सांगितल्यानुसार पोलिसांना ही घटना सव्वा सात वाजता समजली, तेव्हा त्यांनी बॉडी तिथून हॉटेलमधून ताब्यात घेतली तर पोलिसांच्या इन्व्हेस्टिगेशनच्या रूल्सनुसार घटनास्थळी जे काही तिची वस्तू आणि सामान, मोबाईल झालं, जे काही बाकी गोष्टी आहेत त्या सगळ्या तिथेच घटनास्थळी जप्त केल्या जातात आणि पंचांच्या सहीसमोर सील केल्या जातात. पण त्यानंतर तिचा ही घटना जर सव्वा सात वाजता घडली आहे घडली आहे तर तिचा लास्ट सीन त्या दिवशी रात्री अकरा वाजून तेरा मिनिटांना दाखवते. जर मोबाईल घटनास्थळीच सील केला होता तर नंतर रात्री कोणी पाहिला, आणि जर घटनास्थळी सील नव्हता केला तर नक्कीच पोलिसांनी यामध्ये मोबाईलमधील पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे.
पुन्हा एकदा आणखी सांगा की पोलिसांनी घटना किती वाजता घडली म्हणून तुम्हाला सांगितलं आणि तिचा लास्ट सीन कितीचा आहे?
पोलिसांनी सांगितलं की सव्वा सात वाजता त्यांना हॉटेल मालकाद्वारे समजलं की तिथे अशी घटना घडली आहे आणि आम्हाला जो तिचा लास्ट सीन दिसतो आहे ते अकरा वाजून तेरा मिनिटे आहे रात्री.
हाच खूप मोठा पॉइंट आहे की सात वाजता पोलिसांना जर घटना माहिती आहे झाली आणि त्यांनी तशी सांगितली आहे कुटुंबाला, तर अकरा वाजता जर तिचा मोबाईल पाहिला गेला तर या दरम्यानच्या काळामध्ये जो मोबाईल ज्यांच्या कोणाकडे आहे किंवा काय आहे हा तपासात यायला पाहिजे आणि ते क ते त्या संदर्भात तुमची काय मागणी?
या आधी पण तिने वारंवार तक्रारी दिल्या होत्या. एकोणवीस जूनला तिने पहिली तक्रार दिली होती. त्यामध्ये तिने जायपत्रे, पाटील आणि बदने या तीन पोलीस पोलीस अधिकाऱ्यांविरोधात तक्रार दिली होती. पोलीस अधिकाऱ्यांविरोधात तक्रार दिली तरी त्याची काहीच दखल दिली नव्हती. या उलट विरोधात महाडिक यांनी तिच्या विरुद्ध तक्रार दिली होती आणि चौकशी बसवली होती. या चौकशीच्या खुलास्यामध्ये तिने सरळ मेन्शन केलं होतं की रात्री बारा वाजताही मला वैद्यकीय अधिकाऱ्यांचा आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या दबावाखाली येऊन फेक सर्टिफिकेट इश्यू करण्यासाठी किंवा पोस्टमार्टम ऑटोप्सी करण्यासाठी बोलवलं जात होतं. पण स्वतः जेव्हा तिची ऑटोप्सी करण्यासाठी आली तेव्हा दहा तास बॉडी एका जागेवर पडून राहिली, पण तिच्या ऑटोप्सीसाठी कोणी नाही केलं. तर तिच्यावर हा एकदम अन्याय झाला आहे आणि यामध्ये पूर्णपणे हॉस्पिटलचे मेडिकल सुप्रिटेंडंट धुमाळ सर आणि पोलीस अधिकारी महाडिक, जायपत्रे, पाटील आणि बदने हे सर्व काही इन्व्हॉल्व आहेत.
यासोबतच आताच्या काही खूप ज्या घटना बातम्या समोर येत आहेत त्या बातम्यांमध्ये जी ताई आहे तर तिच्यावरती तिच्या तिच्यावर जो तिने ज्या सुसाईड नोटमध्ये त्या जिच्या ज्याच्या घरी राहायची, जिथं ती राहायची तिथल्या त्या बनकरनं च्या बहिणीनं बहीण म्हणून समोर येते, पण तिनं काही आरोप केले आहेत, तर या संदर्भातल्या आरोपांवर तुम्ही काय तुमची काय प्रतिक्रिया?
आम्ही आम्हाला बॉडी इथे घेऊन यायलाच रात्री अंत्यविधी करण्यालाच अकरा बारा वाजले त्या दिवशी. आम्ही हे सर्व काही पाहून आम्हाला आम्ही या दुःखातून सावरायच्या अगोदरच तिच्यावर असे आरोप केले गेले जे पूर्णपणे चुकीचे आहेत आणि हा फक्त आणि फक्त त्यांच्या भावाला वाचवण्याचा हा त्यांचा प्रकार आहे. यामध्ये यामध्ये त्यांनी पूर्णपणे आमचा या गोष्टीला विरोध आहे. हे सर्व काही खोटं फक्त त्यांच्या भावाला वाचवण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत, पण जेही काही सत्य आहे ते लवकरात लवकर सगळ्यांसमोर समोर येईल. आणि आमची फक्त अशीच विनंती आहे की असे आरोप यापुढे करू नये.
बस.
तर अ, हे त्यांचे कुटुंब होतं, भाऊ होता, की त्यांनी त्या कुटुंब त्या ताईवरचे जे आरोप केले तर त्या आरोपावर देखील त्यांनी अ, स्पष्टीकरण दिलं. यासोबतच एक महत्त्वाचा मुद्दा, दुसरा आणखी काही आरोप आहेत त्याविषयी काय?
तर तिने जे खुलासा दिला होता त्यामध्ये तिने जुलैमध्ये महिन्यामध्ये तिने खुलासा दिला होता, त्यामध्ये तिने सरळ सरळ असं मेन्शन केलं होतं की फेब्रुवारी महिन्यापासून मला पोलिसांचा मानसिक अत्याचार होत आहे, माझ्यावर छळ करत आहेत, यापुढे मी हा अत्याचार सहन करून घेणार नाही आणि यामधून जर काही अनुचित घडलं तर यासाठी फक्त आणि फक्त पोलीस प्रशासनच जबाबदार राहील. तशी अशी ही सुसाईड नोट तिने ऑलरेडी जुलैमध्ये महिन्यामध्येच पोलिसांसम पोलिसांना दाखल केली होती. यावर पोलिसांनी काहीच दखल घेतली नाही. तर त्यामुळे तिच्या हातावरची फक्त सुसाईड नोट नसून तो जो खुलासा तिने केला आहे ती पण सुसाईड नोट कन्सिडर केली जावी आणि त्यामधील सर्व आरोपींना सामील करून सर्वांना कठोरात कठोर शिक्षा मिळावी, तरच आम्हाला न्याय मिळेल. आणि हे सर्व कर्मचारी पोलीस जे काही आहेत ते सर्व तिथल्याच फलटण पोलीस ठाण्याचे आहेत, त्यामुळे तिथल्या पोलिसांवर आमचा विश्वास नाही. म्हणून आमची ही मागणी एकमेव आहे की आम्हाला एस आय टी हवी आहे आणि त्यासाठी lady I P S officer हवी आहे.
तर ही कुटुंबाची मागणी आहे की अ, त्यांची त्यांच्या तपासासाठी एक अ, lady ladies I P S दर्जाची अधिकारी हवी आहे आणि या प्रकरणामध्ये अ, जे तरुण महिला डॉक्टर होती तिचा मोबाईल असेल किंवा जे लॉ लॉजमध्ये जे काय घडलं आणि यासोबतच हॉस्पिटल प्रशासनातले जे डॉक्टर धुमाळ आहेत, याशिवाय पोलीस प्रशासनातले जे जयपत्रे आहेत, पाटील असतील किंवा बदने असतील आणि तिच्यावरती तिनं जे म जिच्या ज्याच्या घरी राहायचे त्या बनकरच्या बनकर एक आरोपी आहे, या सगळ्या संदर्भामध्ये अ, सखोल चौकशी व्हायला पाहिजे. यासाठी वेगळी एस I T स्थापन करून या सगळ्या संदर्भात अ, योग्य तो निर्णय व्हावा आणि आम्हाला न्याय द्यावा, हीच या कुटुंबांची मा कुटुंब या कुटुंबियांची मागणी आहे. अ, या व्हिडिओतल्या वेगवेगळ्या घडामोडी आहेत, वेगवेगळ्या घटना आहेत, त्या दिवसेंदिवस वेगवेगळे धागेदोरे अ, वेगळ्या पद्धतीने बाहेर येताना समोर अ, पाहता दिसत आहेत. तर अशा वेळेस अ, ह्या सगळ्या गोष्टीची सखोल चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे. या घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी पाठवतच राहू. तोपर्यंत धन्यवाद.